Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीयेला बल बनवल्या जाणाऱ्या सांजोऱ्या कशा बनवतात ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य, हा असा जाड जाडसर रवा घ्यायचा. हा मी इथे एक वाटी घेतलेला आहे. गूळ पण तेवढाच घ्यायचा, एक वाटी गूळ. त्यात टाकण्यासाठी वेलची आणि जायफळ पूड याची पूड करून घेऊ आपण. आणि एक चमचा आपण साजूक तूप घेतलं भाजण्यासाठी. चला तर मग आपण आता सांजा अगोदर सांजा बनवून घेऊ. आपण कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं. खांदे हा पदार्थ खानदेशामध्ये बनवला जातो, सांजोरी. जास्त नाही टाकायचं तूप, थोडंसं टाकायचं, एक चमचा. त्यात हा आपण एक वाटी जाड किंवा बारीक कोणताही रवा घेऊ शकता तुम्ही. आम्ही मीडियम रवा घेतलेला आहे, एक वाटी. आता हा छान खमंग असा छान भाजून घ्यायचा. भाजायला चांगले पाच ते दहा मिनटं लागतात. मंद गॅसवर भाजायचा, आपण चांगला खमंग भाजायचा. हे बघा, असा कलर चेंज होईपर्यंत असा तांबूस रंगावर असा छान खमंग भाजून घ्यायचा मंद गॅसवर. फुल गॅसवर भाजायचा नाही, नाहीतर काय होईल मग तो आतमध्ये कच्चा राहील आणि वरती भाजलेला दिसेल, पण आतमध्ये प-, कच्चा राहील. म्हणून असं आपण मंद गॅसवरच भाजायचा. आता बघा कलर चेंज झालेला आहे, छान खमंग भाजला आहे, सुगंध पण छान येतोय. आता आपण हा उतरवून ठेवू आणि आता आपण गुळाचं पाणी बनवून घेऊ, गार करून घेऊ आपण त्याला रव्याला. गूळ घेतला, त्यासाठी आपण त्याच वाटीने आपण अर्धा वाटी पाणी टाकायचं. आणि आपल्याला पाक नाही करायचा, फक्त आपल्याला गूळ आहे ना विरघळून घ्यायचा आहे. आपण हा गूळ चांगला पाण्यामध्ये वितळून घेऊ. हे बघा, आपण आता हे छान गुळाचं पाणी करून घेतलं. आता गॅस बंद करू आपण. आपल्याला जास्त पाक नाही करायचा, फक्त आपण गूळ वितळून घेतला. आता हे थंड करून घेऊ, रवा पण थंड करून घ्यायचा आणि गुळाचं पाणी पण एकदम थंड करून घेऊ आपण. हे बघा, आता आपण हे गुळाचं पाणी बघा चाळणीने गाळून घेतलं. हे बघा, काही थोडीशी अशी घाण असली, काही कचकच असली तर ती याच्यामध्ये निघून जाते, म्हणून आपण चाळणीने गाळून घ्यायचं आहे गुळाचं पाणी. आता हे मी गाळून घेतलं आणि पूर्ण थंड करून घेतलं. गुळाचं पाणी पण थंड केलं आणि हा रवा पण आता भाजलेला रवा पण हा पूर्णपणे थंड करून घेतला. आता आपण हा यात टाकून घेऊ.
हे बघा, आता आपण हा रवा टाकून घेतला. ही वेलची पूड आपण चांगली वेलची पूड आणि ही जायफळ पूड आहे, आपण जायफळ पूड टाकली, भरपूर टाकायची, चांगली लागते. एक चमचा घेतली मी जायफळ पूड. ही वेलची पूड साखर टाकून चांगली बारीक करून घेतली. आता हे आपण छान सर्व मिक्स करून घ्यायचं. आता जरी आपल्याला पातळ वाटत असला तरी तो सकाळपर्यंत एकदम फुलून येणार. सात आठ तास आपण मुरत ठेवायचं. जर आपण संध्याकाळी केला तर रात्रभर मुरत ठेवायचं, म्हणजे आज सकाळी छान सगळं पाणी त्यातलं गुळाचं पाणी शोषून घेईल हा रवा आणि छान मोकळा मोकळा होईल. आता आपण हे सात आठ तास आपण हे झाकून ठेवू, आता मुरत ठेवू. पारीचं मी तुम्हाला नंतर दाखवते, मग कशी पारी साहित्य नंतर दाखवते. हे बघा, आपण पूर्णपणे अजिबात कोमट पण नाही ठेवायचं, अगदी पूर्णपणे गार करून घ्यायचं. आता हे आपण सात ते आठ तास असं झाकून ठेवायचं, मुरत ठेवायचं. हे बघा, आता आपण हा एक वाटी मैदा आपण चाळून घेतलाय आणि हा बारीक रवा आपण चांगला चाळून घेतलाय. आता आपण हे दोघं मिक्स करू. मी इथे तुपाचं मोहन, हे बघा दोन चमचे तुपाचं मोहन करून घेतलंय मी. आता हा एक वाटी मैदा आणि अर्धा वाटी बारीक रवा घ्यायचा. आणि आता त्यात हे आपण अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यात आपण चिमूटभर मीठ टाकू, थोडंसं टाकायचं अगदी चिमूटभर मीठ. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, बारीक रवा आणि मैदा. आता आपण हे तुपाचं मोहन केलेलं आहे, दोन चमचे तुपाचं मोहन हे आपण त्यात टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. चमच्यानेच मिक्स करायचं कारण गरम आहे ना ते. आता हे आपण चमच्याने छान असं सगळीकडे तूप लागलं पाहिजे म्हणून असं छान आपण चमच्याने छान चोळून घ्यायचं तुपाचं मोहन. त्याच्यामुळे आपल्या ज्या आपण पुऱ्या लाटू ना ते छान खुसखुशीत होणार सांजोरी. आता हे आपण छान हाताने मिक्स करून घेऊ आणि हाताने छान असा गोळा झाला पाहिजे इथपर्यंत आपण छान असं हाताने कोरडंच असं छान मळून घ्यायचं.
तुपाचं मोहन असं छान चोळायचं त्याला की असं गोळा तयार झाला पाहिजे. बघा बघा असं छान गोळा तयार होतो म्हणजे आपलं मोहन चांगलं बसलेलं आहे मैद्याला. आता आपण थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घेऊ. आता आपण थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही पाणी. आणि सैल पण नाही भिजवायचं, याला जरा घट्ट भिजवायचं आणि चांगलं दोन तास मुरत ठेवायचं जरा हे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतील खुसखुशीत. असं आता थोडं थोडं पाणी टाकत आपण मळून घेऊ. हे बघा असं इतपत असं छान पीठ असं छान मळून घ्यायचं. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम लूज पण नाही बघा असं. आता हे आपण दोन तास ठेवून देऊ, म्हणजे त्यातला रवा पण आहे ना छान त्या मैद्यामध्ये छान मुरेल. आणि मग दोन तासानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आता हे आपण झाकून ठेवू. आता आता हे दोन तास आपण असं झाकून ठेवायचं. हे बघा आता आपण हे सांजा बघूया. काल आपण भिज मुरत ठेवलेला की नाही, बघा छान झाला आपला सांजा. बघा किती फुलला बघा, एक वाटीचा डबल झाला, दोन वाट्या झाला बघा. असं छान मुरला पाहिजे, मऊ लुसलुशीत आणि छान. सगळं आपण मोकळा करून घ्यायचा त्याला. छान झाला आपला सांजा. आता हे आपण कणिक भिजवलेली बघूया. हे बघा बघा कणिक पण बघा, कणिक पण छान मुरली. परत एकदा अशी छान चोळून घ्यायची. हे बघा असे गो गोळे करून घ्यायचे. असे गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपला सांजा छान झालाय. गोळा बनतोय म्हणजे आपला सांजा एकदम परफेक्ट झालेला आहे. असे गोळे करून ठेवायचे. हे बघा असे छान छोटे छोटे गोळे करायचे आणि ते आता आपण लाटून घेऊ. दोन पुऱ्या दोन पुऱ्यांमध्ये भरायचं आपल्याला, म्हणजे कशी आपली छान येते सांजोरी, तुटत नाही काही नाही. असं थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायची. एकदम जाड पण नाही लाटायची आणि एकदम बारीक पण नाही लाटायची, एकदम मीडियम लाटायची, म्हणजे ते आतलं सारण व्यवस्थित त्यात बसतं.
हे बघा, अशा अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटून घेतल्या. असं बटर पेपरवर ठेवायची ही पुरी, त्यावर आपण हा गोळा केलेला ठेवायचा असा, त्यावर ही दुसरी पुरी ठेवायची. अगोदर असं साईडने थोडंसं असं बरोबर मधोमध करून घ्यायची आणि साईडने असं थोडंसं पाणी लावायचं, असं थोडंसं लावायचं, जास्त नाही. आता त्यावर ही दुसरी पुरी ठेवायची. असं असं सारण भरपूर छान भरायचं, म्हणजे आपली पू स-, सांजोरी छान येते फुगीर. आणि असं साईडने आपण दाब देऊन घ्यायचा असा. आता तुम्ही अशी वाटी पण ठेवू शकता, वाटी ठेवून असं तुम्ही आपल्या कापणीने कापू शकता किंवा असं तुम्हाला असं जमत असेल तसंही करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं करा. हे बघा, आता आपले सारण छान भरलंय मस्त. आता आपण हे असं, अ, साईडने थोडंसं असं कापून घ्यायचं ना, असं गोलपाट असा फिरवायचा. अशा पद्धतीने आपण हे कापून घ्यायचे. हे बघा, मस्त टम फु-, फुगणार बघा आपली सांजोरी. आता ही कशी कागदाला पण चिटकत नाही, असा कागद घ्यायचा, असं घ्यायचं. आणि आपण आता ही एका परातीमध्ये आपण जरा झाकण ठेवून घ्यायचं, झाकून ठेवायचं या. हे बघा, आता छान आपण अशी भरून घेतली. किंचित असं दाब सगळ्या बाजूने अशी सारखी करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण आता ही परातीमध्ये रुमाला खाली झाकून ठेवायची, जास्त सुकायला नको आहे ती, असं कागदावर घ्यायची. हे बघा, अशी रुमालावर ठेवायची आणि रुमाल असं झाकून ठेवायचा. ती हवेने जास्त कडक नको व्हायला, नाही तर मग ती कडक झाली तर फुटते तळताना, म्हणून. ही आपण दुसरी पुरी घेऊ. आता दुसरा लाडू आपण दुसरं सारण हे छान असं थोडंसं आजूबाजूने पाणी लावून घेऊ. आता आपण पाणी लावून घेतलंय, किंचित असा थोडासा दाब द्यायचा असा. आता ही दुसरी पुरी आपण ठेवून घेऊ त्यावर.
तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर बिघडत नाही. असं छान दाबून घ्यायचं. पाणी किंवा दूध लावलं तरी चालतं. आता ही कागदावर ठेवली आपण, त्याच्यामुळे आपल्याला कागद फिरवता येतो. थोडी अशी साईडने घ्यायची आपण आणि अशी कापायची. बघा, अशा पद्धतीने आपण कापून घ्यायची. आणि असं थोडासा दाब देऊन ही सारखी अशी सारखी करून घ्यायची अशी. बघा, अशी सारखी करून घ्यायची आणि परत आपण अशी झाकून ठेवायची, अशी रुमालाने झाकून ठेवायची, म्हणजे अशी जास्त कडक नाही होत. अशा पद्धतीने आता आपण सर्व करून घेऊ सांजोऱ्या. हे बघा, आपण तेल टाकलं कढईमध्ये, जास्त तेल उकळवायचं नाही आपल्याला, एकदम जा कडकडीत नाही करायचं. आता या थोड्या आपल्या सुकल्या आहेत, एकदम पण नाही सुकवायच्या, थोड्या सुकवून घेतल्या. आता आपण टाकून घेऊ. त्यावर असं तेल उडवायचं. हे बघा, अशी थोडी वर आली ती, वर तरंगायला लागली की मगच ती पलटी करायची. आणि गॅस मोठा नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा गॅस. हे बघा कशी छान फुगली बघा. अशी छान ब्राऊन कलरवर करायची, म्हणजे आपली सांजोरी खुसखुशीत होते छान. आता पलटी करून घेऊ आपण. हे बघा, अशी ब्राऊनवर तळायची. सांजा छान झाला तर सांजोरी छान येते. केव्हाही जर तुम्हाला वाटलं की आपला सांजा पातळ झाला आहे तर मग आपण त्यात अजून दोन चमचे बारीक रवा भाजायचा तुपावर थोड्याशा आणि मिक्स करायचा आणि परत चार पाच तास मुरत ठेवायचा, काही घाबरायचं नाही. आणि असं जर हे प्रमाण वापरलं तर अगदी बरोबर आहे. आणि गूळ केव्हाही जास्त नाही टाकायचा. आपला एक वाटी जर रवा असला तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा. आणि पाणी पण एकदम अगदी गूळ भिजेला एवढंच घालायचं, अर्धी वाटीपेक्षा पण कमी घालायचं, म्हणजे मग आपला सांजा अगदी परफेक्ट होतो. हे बघा, झाली आपली. आता आपण काढून घेऊ.
हे बघा, अशी चांगली तेल त्यातलं चांगलं हे हे करून घ्यायचं, निथळून घ्यायचं. बघा, आता काढून घ्या. अशी झाऱ्यावर घेऊन टाकायची जर आपल्याला जमत नसेल तर. आणि असं छान असं त्यावर तेल उडवायचं. तुम्हाला जर तेलात तळलेलं आवडत नसेल तर तुपात तळल्या तरी चालेल, तुपातल्या पण छान लागतात. हे बघा कशी छान फुगते बघा. असं ते छान तेल त्याच्यावर उडवायचं आणि थोडीशी अशी बदामी रंगावर तळायची, म्हणजे छान खुसखुशीत होतात. आता पलटी करून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व सांजोऱ्या तळून घेऊ. हे बघा, तयार झाल्या आपल्या छान खुसखुशीत अशा सांजोऱ्या, गुळ रवा आणि गुळाच्या सांजोऱ्या. बघा, अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा. याला ह्या अक्षय तृतीयेला खानदेशामध्ये बन अगदी घरोघरी बनवल्या जातात. या पारंपरिक पद्धतीनेच मी बनवलेले आहेत. तर अशा माझ्या या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आणि अक्षय तृतीयेला खानदेशामध्ये आखजी पण म्हटलं जातं. तर त्या आणि माहेरी पण येतात ना मुली त्या तेव्हा अक्षय तृतीयेला, तर त्यांच्यासाठी पण ह्या घरोघरी या केल्या जातात सांजोरी. तर अशा या माझ्या पद्धतीने बघा बरं करून. आणि माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या recipe तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.